आपण या व्हिडिओमध्ये पाहूया माघ गणेश जयंतीची माहिती, गणपतीचे तीन अवतार, मुहूर्त, पूजाविधी आणि तिलकुंद चतुर्थीची माहिती व कथा.
हिंदू धर्मामध्ये माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. पुराणात माघ महिना मोक्षाचा महिना मानला गेला आहे. फेब्रुवारी महिना खास आहे, कारण की तेरा फेब्रुवारीला गणेश जयंती आहे. महाराष्ट्रात गणेश उत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे गणेश जयंती देखील मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. गणेश उत्सवाप्रमाणे माघ महिन्यात दीड दिवसासाठी गणपती बाप्पा घरी विराजमान होतात. माघ गणेश जयंती तेरा फेब्रुवारीला आहे, तर बारा फेब्रुवारीला तिलकुंद चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पाच्या प्रसादात जास्तीत जास्त तिळाचा वापर करण्यात येतो. मोदकामध्ये सुद्धा तीळ आणि गुळाचा जास्त वापर केला जातो. काही ठिकाणी गणेश जयंतीला हळद किंवा कुंकवाचा वापर करत मूर्ती बनवण्यात येते. या दिवशी गणपतीला लाल वस्त्र, लाल फुलं, लाल चंदन आणि लाल मिठाई अर्पण करण्यात येते. कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. गणेश जयंतीला व्रत ठेवल्याने विघ्नहर्ता आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्रदर्शन करू नये. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील गणेश चतुर्थी तेरा फेब्रुवारीला आहे. बारा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी चतुर्थीला प्रारंभ होतोय, तर तेरा फेब्रुवारी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी चतुर्थी संपणार आहे.
गणरायाचे तीन अवतार. गणपतीचे एकूण तीन अवतार मानले गेले आहेत. या तीन अवतारांचे तीन जन्मदिवस पुढील प्रमाणे मानले जातात. पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टपती विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपदा शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश जयंती दिवस असतो. गणेश चतुर्थीचे शुभ मुहूर्त. चतुर्थी तिथी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते तेरा फेब्रुवारीला दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत. गणेश पूजा मुहूर्त तेरा फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत.
शुभयोग गणेश जयंतीच्या दिवशी सिद्धयोग रात्री दोन वाजून सदतीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर सांध्ययोग प्रारंभ होणार आहे. या दिवशी गौरी तृतीया व्रत सुद्धा आहे. चंद्रोदय वेळ बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत. गणेश जयंती पूजा विधी. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. लाल वस्त्र परिधान करून गणपतीसमोर उपवासाचे व्रत करावे. ईशान्य दिशेला लाकडी चौरंग ठेवावा, त्यावर कलश स्थापित करावे. आता गंगेच्या पाण्यात तीळ मिसळलेल्या पात्रात धातूंपासून बनवलेल्या गणपतीच्या मूर्तीला स्नान घालावे. गौरीपुत्र गणेशाला कुंकू, हळद, शेंदूर, अक्षता, चंदन, अबीर, गुलाल, अष्टगंध, मेहंदी, लाल फूल, लवंग, वेलची, अत्तर, सुपारी, कापड, नारळ अर्पण करावे. श्री गणेशाय नमः दुर्वांकुरं समर्पयामी मंत्राचा उच्चार करताना अकरा किंवा एकवीस दुर्वा जोडून अर्पण करावे. तिलकुंद चतुर्थीची माहिती आणि कथा आपण पाहूया. विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी का म्हणतात? तर महाराष्ट्रातील अनेक कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिचे पूजन केले जाते. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हणले जाते. गणरायाने नर नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी आहे असे शास्त्रात सांगितले आहे. मोदक हा बाप्पाचा आवडता नैवेद्य आहे, पण माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पाला खास तीळ साखरेचे किंवा तिळगुळाचे मोदक अर्पण केले जातात. षोडोपचार गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा, मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. या तिथीला स्नान, दान, जप व होम केल्यामुळे या विघ्नका विनायकाची कृपादृष्टी सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते असे म्हणतात.
या माघी गणेश जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांवर त्यांची कृपादृष्टी आणि आशीर्वाद सदैव राहो हीच मनोकामना आहे. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.